माझ्या प्रिय बाळा, हा संदेश तू दुर्लक्ष करू नकोस, नंतर तू पश्चाताप करशील. हा संदेश तुझ्या समोर येणे म्हणजे हा योगायोग नाही, तर साक्षात भगवंताने तुझ्या समोर पाठवलेला हा दिव्य संदेश आहे. ते तू टाळून पुढे जाण्याची चूक करू नकोस. हा संदेश जर तू शेवटपर्यंत ऐकलंस तर तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. माझ्या बाळा, कधी जाणवलं का तुला, हृदयाच्या खोल अंतरात एक आवाज उठतोय, काहीतरी विचलित आहे, काहीतरी विचारत आहे की मी योग्य वाटेवर चालतोय का? माझं जीवन खरंच कर्माने भरलेलं आहे का? आज मी तुला बोलावले बाळा, फक्त सांगण्यासाठी नाही, तर तुला जाग करण्यासाठी. कारण आता वेळ आली आहे, वेळ आली आहे स्वतःकडे पाहण्याची, स्वतःच्या कर्माचा विचार करण्याची. मी तुझा प्रत्येक पावलावर होतो, तुझ्या प्रत्येक श्वासाचा साक्षीदार आहे. तुझं सुख दूर करून मी माझ्या नकळत माझ्या पदरात मी घेतलं आहे. मी तुला जन्म दिलं, प्रेम दिलं आणि तुझ्या हातात स्वतंत्र इच्छाशक्ती दिली. पण सांग, तू त्या स्वातंत्र्याचा उपयोग योग्य मार्गासाठी केलास का? तुझ्या कृतीचा हिशेब तू ठेवलास का? स्वतः मी तुला विचारायला आलोय, तू तयार आहेस का का स्वतःला बदलायला, स्वतःला ओळखायला? जर हे बोलणं तू ऐकत असशील तर डोळे मीट, हात ठेवून हृदयावर आणि आत्म्याला विचार की मी खरंच सुंदर आनंदी जीवन जगतोय का? मी तुला कित्येकदा इशारा दिला, स्वप्नातून बोलावलं, निसर्गातून सांगितलं, तुझ्या अंतकरणातून स्पर्श केला, पण तू दुर्लक्ष केलंस, तू टाळलंस, तू वाट चुकलास. मी वाट बघत राहिलो, पण आता वेळ बदललीये. होय, आता वेळ बदलली आहे कर्माचा हिशोब घेण्याची. तू कुणाचं मन दुखावलं, कोणाचा विश्वास तोडलास, खोटं बोलून तुझं स्वार्थ साधलास, हे सगळं मी पाहिलं, मी ऐकलं आहे. पण आज मी तुला शिक्षा द्यायला नाही, तर मी तुला चुकीच्या मार्गातून बाहेर काढण्यासाठी आलेलो आहे. कारण तू अजूनही माझा आहेस आणि मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. जर तूही माझ्यावर प्रेम करत असशील तर "होय स्वामी आई, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे" असे तू टाईप कर आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. माझ्या बाळा, तुझा एक निर्णय, एक बदल एखाद्याचं आयुष्य बदलू शकतं.
तुझं बोलणं तुझ्या अंतकरणात उतरलं असेल तर आजपासून प्रत्येक दिवस नव्याने सुरू कर. कधीही उशीर होत नाही बाळा, पण वेळेवर जागं होणं महत्वाचं असतं. तुझं एक पाऊल तुझ्या जीवनाला योग्य दिशा देऊ शकते. तू फक्त मनापासून ठरव, मी तुझ्या बरोबर आहेच. पुन्हा विचार कर, मी खरंच तसंच वागत होतो का, जसं स्वामी समर्थांचा लाडका भक्त वागतो? जर तुझं मन हो म्हणत असेल तर हेच क्षण आहेत जे तुला परिवर्तनाकडे, नवीन बदलाकडे, समृद्धीकडे, आनंदाकडे घेऊन जातील. आज मी तुला पुन्हा एकदा प्रेमाने बोलावतोय, उपदेशासाठी नाही, कारण मी तुला सोडलेलं नाही. माझं प्रेम आजही तुझ्यावर तसंच आहे. माझ्या बाळा, सत्याचं रक्षण कर, प्रेमाचं प्रेरणा कर आणि इतरांच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याचे कार्य कर. हेच तुझं खरं जीवन, हाच तुझा खरा धर्म. आज मी तुला एकट्याला नाही बोलायला आलो, तर तुझ्या अंतरात्म्याला जाग करायला आलेलो आहे. तुला वाटतं की तू एकटा आहेस, तुझा कोणी नाही, पण माझ्या लेकरा, मी कायम तुझ्या बरोबर आहे. मी तुझा प्रत्येक विचार ऐकतो, मी तुझ्या प्रत्येक अश्रू पाहतो, तुझ्या प्रत्येक वेदना अनुभवतो. तू जेव्हा रात्री रडतोस ती प्रत्येक रात्र मी पाहिली आहे. होय बाळा, पण आता तू तुझे रडणे थांबव, चिंता करणे थांबव. तू कधी कधी म्हणतोस की माझं कोणी नाही. अरे माझ्या लेकरा, मी आहे ना, मी कायम तुझ्या पाठीशी आहे. हे जग जरी तुला सोडून गेलं तरी मी तुझ्या पाठीशी कायम उभा राहणार आहे. जर तुझा माझ्यावर विश्वास असेल तर स्वामी आई माझ्या पाठीशी असे टाईप कर आणि ह्या व्हिडिओला तू लाईक कर. बाळा, लक्षात ठेव, माझ्या बाळाला मी खूप प्रेम करत असते. हे प्रेम निस्वार्थ आहे. तुला पुन्हा जगण्याची उमेद देणार आहे. जेव्हा तुला सर्व काही गमावलंय असं वाटेल तेव्हा तू लक्षात ठेव, मी अजून तुझ्या आयुष्यात आहे. आशा अजूनही जिवंत आहे. तू हार मानू नकोस. तुझ्या जीवनातले अंधाराचे डोंगर मी उजेडात बदलते. तुझ्या वाटेतील काटे मी फुलात रूपांतरित करते. मी तुझी स्वामी आई आहे. तू माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवू शकतोस.
तुझी श्रद्धा आता फळाला येणार आहे. तुझा विश्वास माझा अस्तित्व आहे. तू जेव्हा अडतोस, जेव्हा रडतोस, तेव्हा मी तुला हात देतो. तू जेव्हा गोंधळतोस, तेव्हा मीच तुझ्या हृदयात स्पष्ट होतो. पण हे घडतं तेव्हा मनापासून तू मला बोलवतोस. बघ, मी फक्त दूर नाही, तुझ्या जवळ आहे. तुझ्या हृदयाचा स्वामी आहे. तुझ्या प्रत्येक श्वासात, शब्दात, आठवणीत आहे. माझ्या नावात सामर्थ्य आहे, पण तुझ्या प्रेमात मला शक्ती मिळते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय हे नाम तू जेव्हा बोललास की मी त्या क्षणी तुझ्या समोर उभा राहतो. मी तुझ्या घरात, तुझ्या मनात, तुझ्या संसारात उतरतो. मग तुझ्या आयुष्यातील दरवाजे मी उघडायला सुरुवात करतो. तू म्हणतोस, स्वामी, मला काहीच दिसत नाही. मी म्हणतो, थांब, मी येत आहे. तुझ्या आयुष्यातली ही परीक्षा आहे आणि ही परीक्षा मूकपणे तू बसलेला शिक्षक कधीच विद्यार्थ्याला उत्तर सांगत नाही, पण मी आहे ना तुझ्या बरोबर. परीक्षा संपली की मी तुला यशस्वी करणार आहे. तुझ्या हातात आशीर्वाद देणार आहे आणि तुझ्या पाठीवर प्रेमाचा हात ठेवणार आहे. माझ्या बाळा, तू खूप खास आहेस. मी तुझं रक्षण करत आहे, तुझं मार्गदर्शन करत आहे, तुझं जीवन उन्नत करत आहे. मी तुला भरभराट देत आहे. तुला आश्चर्य वाटेल की तुला शांती एवढी कशी काय मिळाली. एक गोष्ट लक्षात ठेव, तू कधीच एकटा नाहीस. कायमचा अखंड माझं प्रेम तुझ्यावर निरंतर आहे. तू पडला असशील तरी मी तुला उभं करणार आहे. थकलास तरी मी तुला पुन्हा पुन्हा चालायला शिकवणार आहे. तू गोंधळलास तरी मी तुझं मन शांत करणार आहे. तुझा स्वामी समर्थ माझ्या अस्तित्वाची जाणीव तुला प्रत्येक क्षणी होणार आहे. आता चल, उठ, रडणे थांबव, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.